Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. LaturcheVlogs या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण भेट देतोय लातूरच्या अमर गणेश मंडळाला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली या मंडळाची स्थापना झाली आणि अगदी तेव्हापासून आज तागायतपर्यंत या मंडळाने विविध उपक्रमातून आणि समाजकार्यातून या मंडळाचं वैशिष्ट्य राखून ठेवलं आहे. ही या मंडळाची तिसरी पिढी आहे. आता अधिक वेळ न घालवता अधिक माहिती जाणून घेऊया या मंडळाचे पदाधिकारी श्री बसवंताप्पा बर्डे यांच्याकडून. नमस्कार, Laturche Ganpati Vlogs या सिरीज मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. हे गणेश मंडळ कधी आणि कशामुळे सुरू झालं?
या मंडळाची स्थापना पन्नास वर्षापूर्वी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये झाली. त्यावेळेमध्ये काही मोजकीच मंडळं लातूर शहरामध्ये सार्वजनिक मंडळ कार्यरत होती आणि त्यांच्यातून आम्ही एक शालेय विद्यार्थी, आमचे एक दहा बारा लोकांचा शालेय विद्यार्थ्यांचा या या भागात लोखंड गल्ली भागात राहणाऱ्या विद्यार्थ्यांचा समूह एकत्र येऊन आम्ही या मंडळाची स्थापना केली. मुळात लोकमान्य टिळकांनी ज्या उद्देशाने गणेशोत्सव सुरू केला, जनजागृतीसाठी गणेशोत्सव, हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे मंडळ स्थापन केलं आणि आजतागायत या मंडळाची त्याच दिशेनं वाटचाल सुरू आहे.
पहिल्या वर्षीचं मंडळ याच्या काही खास आठवणी आहेत का?
पहिल्या वर्षीचं मंडळ आम्ही लक्ष्मीकांतजी धूत म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली पहिल्या वर्षी आम्ही या गणेश मंडळाची स्थापना केली. या ठिकाणी सोमनाथप्पा रुईकर, आमचे स्वर्गीय सोमनाथप्पा रुईकर आमचे मार्गदर्शक, त्यांच्या घरामध्ये हा गणपती बसवला आणि त्यावेळेला अगदी आम्ही सातवी आठवीच्या का नववीच्या ह्या ह्याच्यातले विद्यार्थी होतो आणि अगदी साधेपणानं आम्ही हा उत्सव त्या पहिल्या वर्षी साजरा केला. त्याच्यानंतर पुढच्या वर्षीपासून मग मात्र या उत्सवाला थोडं भव्य स्वरूप येत गेलं. हळूहळू हळू हा हा हे मंडळ लोखंड गल्ली भागात आम्ही म्हणजे या पाठीमागच्या बाजूला जी गल्ली आहे त्या लोखंड गल्लीच्या भागामध्ये आम्ही हे मंडळ बसवत होतो. तिथून हे मंडळ मोठ्या स्वरूप घेत घेत आज या कामगार रोडवर या ठिकाणी प्रशस्त असं बसतं आहे. आणि याच्या पाठीमागं अनेक आठवणी आठवणी खूप आहेत. पहिल्या वर्षीचं मंडळ आणि आत्ताच्या आठवण, आता अनेक त्यातले आमचे सहकारी राहिले नाहीत, म्हणजे ते आम्हाला सोडून गेले, परंतु आज आमची ही तिसरी पिढी या ठिकाणी कार्यरत आहे. सर्व जे मंडळी आहेत ही पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या पिढीतून आजही एकत्रपणे काम करतात, हेच आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य आहे.
मंडळाच्या इतिहासातील एखादी अविस्मरणीय गोष्ट अशी कुठली?
अमर गणेश मंडळाच्या इतिहासामध्ये अनेक अशा घटना घडल्या की त्याचा उल्लेख करता येईल, परंतु वेळेचा अभाव. मी एकच गोष्ट आपल्याला या ठिकाणी आम्हाला जे अविस्मरणीय आम्हाला आहे की आमच्या जीवनभर आमच्या लक्षात राहील, केंद्रीय गृह अर्थमंत्री, भारत देशाचे केंद्रीय अर्थमंत्री एखाद्या मंडळाला भेट देतात असा क्षण जर कोणाच्या मंडळात आला असेल तर तो अमर गणेश मंडळाच्या आला.
अरे
तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्री स्वर्गीय मधु दंडवते, ज्यांना आम्ही काय आपण सर्वजणच राजकारणातलं एक आदर्श व्यक्तिमत्व मानतो, ते स्वर्गीय मधु दंडवते या ठिकाणी अमर गणेश मंडळाला त्यांनी भेट दिली. या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यासोबत त्यांचा वेळ दिला. ही आमच्या दृष्टीने सगळ्यात मोठी अविस्मरणीय घटना.
पिढ्यानपिढ्या चालत आलेली अशी कुठली परंपरा आहे जी आजही चालू आहे?
आमच्याकडं सुरुवातीपासून आमच्याच मंडळाचं पथक दरवर्षी विसर्जन मिरवणुकीत नवीन नवीन, म्हणजे आम्ही टिपरीपासून सुरुवात केली. टिपरी असो, लेझिम असो, झांज असो, चिपळे असो आणि आता ढोल पथक असो, हे सर्व आमच्याच मंडळाचं पथक स्वतःचं हे पूर्वीपासून आहे आणि आजही तेच कार्यरत आहे. ही आमची परंपरा आजही कायम ठेवलेली आहे.
गणेशोत्सवात आपल्या मंडळाचं काय वेगळेपण आहे?
आमच्या मंडळाचं वेगळेपण हे आहे की जे जे नवं ते लातूरकरांना हवं याची पूर्तता आमचं मंडळ करत आलेलं आहे. सर्वप्रथम लातूरला संगीतमय विद्युत रोषणाई या मंडळाने आणली. त्यानंतर हलते देखावे सर्वप्रथम या मंडळाने सुरुवात केली. लेझर शोची ओळख लातूरकरांना याच मंडळानं करून दिली. त्याचबरोबर आमच्या मंडळाचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की स्त्रीच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये जनतेचा प्रश्न, जे काही जनतेच्या मनात प्रश्न असतात परंतु ते त्याला बोलता येत नाहीत, असं जनतेचा आवाज जे आहे, अन्याय सहन अन्यायाच्या विरोधात आवाज उठवण्याची परंपरा आमच्या मंडळाची राहिलेली आहे आणि त्या दृष्टीनं सामाजिक राजकीय देखावे आम्ही स्त्री विसर्जन मिरवणुकीमध्ये सादर करतो. हे आमच्या मंडळाचं मोठं वैशिष्ट्य.
कोविड किंवा इतर कठीण काळात आपल्या मंडळाने काय मदत केली?
कोविडमध्ये विशेषतः ज्या काळामध्ये समाज पूर्णतः भयभीत झालेला होता, त्यामुळं कोविडच्या काळामध्ये जागृती करण्यासाठी आमच्या मंडळाचे कार्यकर्ते प्रशांत रुईकर यांनी दररोज फेसबुक लाईव्ह चालू केलं आणि स्वतःच्या त्या you YouTube आणि फेसबुकवरून त्यांनी दर दररोज तज्ज्ञ डॉक्टरांचे लातूरातल्या मार्गदर्शन त्या ठिकाणी करायचं हे केलं, ब्रॉडकास्ट केलं आणि ते अनेक लोकांनी त्याचा लाभ घेतला. म्हणजे कोविडपासून आपण आपलं संरक्षण कसं करावं आणि त्या पद त्या कुठल्या पद्धतीनं उपचार करावेत या संदर्भातलं मार्गदर्शन वेगवेगळ्या तज्ज्ञ डॉक्टर्सकडून लातूरातल्या आम्ही घडवून आणलो.
सामाजिक कार्यात आपलं मंडळ कोणते उपक्रम राबवतं?
गणेश मंडळ फक्त गणेशोत्सवापुरतं मर्यादित न ठेवता आम्ही गणेश मंडळाचं काम ते कायमस्वरूपी असावं असं आमच्या लोकांची धारणा आहे. त्यामुळं आम्ही सुरुवातीला चौदा मुलं दत्तक घेऊन त्यांच्या शालेय शिक्षणाचा पूर्ण खर्च उचलला. त्यापैकी आता सात आठ लोक शिल्लक आहेत, बाकीच्या लोकांचे शिक्षण पूर्ण झालेले आहेत. जसे जसे नवे लोक आम्हाला अप्रोच होतात त्यांना आम्ही शिक्षणासाठी त्यांची मदत आम्ही करत राहतो आणि त्यांना दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणासाठी लागणारा संपूर्ण खर्च मंडळाच्या वतीनं केला जातो.
हे हीच गोष्ट आहे. त्याचबरोबर दरवर्षी महानगरपालिकेची शाळा असो किंवा ज्या ठिकाणी आर्थिक दुर्बल लोकांची वस्ती आहे अशा वस्तीतल्या शाळातल्या मुलांना गणवेशाचं वाटप करणं किंवा त्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्य पुरवणं या गोष्टी मंडळाकडून अविरत चालू आहे.
आपल्या मंडळाकडून समाजाला काय संदेश दिला जातो?
आमच्या मंडळाकडून संदेश देण्याचे आम्ही मंडळ मोठं नाही, परंतु आमचा उद्देश एकच आहे की गणेश मंडळ हे श्रद्धा आणि सामाजिक कार्य याची सांगड असणारं मंडळ असावं आणि गणपतीवरची आपली श्रद्धा आपण समाजासाठी आपण काय करू शकतो, समाजा उपयोगी कोणते काम आपण करू शकतो याच्यासाठी मंडळाने प्रयत्न करावेत, एवढंच आमचं संदेश लोकांना राहील आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करतो, या पद्धतीनं लोकांनी काम करावं असं आमचं म्हणणं.
आपली परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी काय प्रयत्न केले?
चांगला प्रश्न आहे. आजकालच्या काळामध्ये गणेशोत्सवामध्ये तरुण पिढी कमी होत चाललेली आहे, परंतु आमच्याकडं प्रत्येकाच्या घरातूनच गणेशोत्सवाचे संस्कार असल्यामुळं पहिली पिढीकडून दुसरी, दुसऱ्या पिढीकडून तिसऱ्या पिढीकडं हे संक्रमित होत जातात आणि आमच्याकडं नवीन पिढीला कमी नाही. आम म्हणजे जुन्या लोक आमचे गणेशोत्सवात, आता मी माझं वय पासष्ट वर्षाच्या जवळपास आहे आणि आमच्याकडचे आता सगळ्यात नवीन आता हे यावर्षीचे अध्यक्ष शिवकुमार रुईकर हे हार्डली पंचवीस तीस वर्षाचे आहेत आणि याच्यानंतरचे सुद्धा लोक यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, जे की आता आता सध्या शालेय शिक्षण पूर्ण करून आले आहेत, ते पण या मंडळामध्ये सहभागी आहेत. म्हणजे घरातूनच याचे संस्कार व्हायला पाहिजेत असं आमचं मत आहे आणि आमच्याकडं ते आम्ही पाळतो.
भविष्यात आपल्या मंडळाचं काय स्वप्न आहे?
आमच्या मंडळाचं स्वप्न असं आहे की आम्ही आता अमर गणेश प्रतिष्ठान या नावानं आमचं प्रतिष्ठान स्वतःचं संस्था कार्यरत केलेली आहे आणि या संस्थेमार्फत आम्ही विद्यार्थ्यांना मदत तर करीतच आलेलो आहोत. गेल्याच वर्षी आम्ही पन्नास वर्षाचं आम्हाला पन्नास वर्ष पूर्ण झाले सुवर्ण महोत्सवाचं औचित्य साधून या हनुमान चौकामध्ये चांगलं मंदिर आम्ही स्थापन केलेलं आहे गणपतीचं. त्या ठिकाणी भाविकांची सोय दर कायमस्वरूपी केलेली आहे. पण आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य आता आम्हाला असं वाटतंय की आमच्या मंडळाकडून एक कायमस्वरूपी काम असं व्हायला पाहिजे की समजा एखादा धर्मादाय दवाखाना असू द्या किंवा शिक्षणाच्या बाबतीत एखादी संस्था असू द्या की ज्याच्याकडून विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिलं जाईल किंवा गरीब गरजू आजारी पेशंटला मोफत वैद्यकीय सेवा मिळेल अशा पद्धतीचं कुठलं तरी एखादं युनिट स्थापन करावं असे आमचे भविष्यातलं आमचं स्वप्न आहे आणि गजाननाच्या कृपेनं ते आम्ही साकार करूच ही आम्हाला खात्री आहे.
मंडळाची परंपरा, संस्कृती आणि समाजकार्य यामधला समतोल कसा सा- साधणार आहात?
तसं गणेश मंडळ हे फक्त गणपतीपुरतं स्थापन होतात हे आपलं दुर्दैव आहे खरं तर समाजात.
हो.
गणेश मंडळाचं मधून समाजाचं संघटन केलं जातं आणि या समाजाच्या संघटनामधून जे लोक एकत्र येतात त्यांच्या हातून सामाजिक कार्य घडावं अशीच या मागची संकल्पना आहे खरं तर.
मग आपल्याला ज्या वेळेला आपत्कालीन व्यवस्था असतील किंवा कुठली नैसर्गिक आपत्ती असेल, अशा वेळेला हे सर्वजण सामूहिक प्रयत्न जर झाले तर समाजाला यातून खूप मोठी मदत होऊ शकते. आणि संस्कृती जपण्याचं काम तर आपण गणेश मंडळाच्या वतीनं करतच असतो. वेगवेगळे नृत्य प्रकार असतील, वेगवेगळ्या कला असतील, त्या कलांचा आविष्कार या गणेश मंडळाच्या माध्यमातून होत असतो. आणि नव्या पिढीला स्वतःच्या त्याच्यामध्ये अंगजत उपजत असलेल्या कलांचा आविष्कार करायची संधी या व्यासपीठामुळे मिळते आणि हीच कायम राहणार असं आमच्या अमर गणेश मंडळाची हीच संकल्पना.
या वर्षीच्या सजावटीचा किंवा थीमचा काय संदेश आहे?
यावर्षी दरवर्षीच आम्ही पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक देखावे सादर करत असतो. यावर्षी परत एकदा एक ऐतिहासिक भव्य असा देखावा या ठिकाणी साकार होतोय. आपल्याला सर्वांना आठवतंय, छत्रपती शिवराय हे आपलं दैवत आणि त्यांच्या इतिहासामधला एक प्रसंग जो पावनखिंडीचा प्रसंग आहे, तो पावनखिंड या ठिकाणी आम्ही उभी करतोय. आणि स्वर्गीय बाजीप्रभू देशपांडे यांच्या शौर्याची गाथा आम्ही या मन या याच्यातून मांडणार आहोत. आणि इतिहासाची ओळख कायम राहावी आणि नव्या पिढीला परत एकदा इतिहासाची उजळणी व्हावी हा या देखाव्यामागचा उद्देश.
खूप उत्तम, खूप सुंदर. आपल्या अमर गणेश मंडळाच्या वतीने तुम्हाला येणाऱ्या पुढच्या पिढीला काय संदेश द्यायचा आहे?
अमर गणेश मंडळाच्या वतीनं आम्हाला गणेशोत्सव साजरा करणाऱ्या मंडळींना एकच सांगायचं आहे की आपण डी जे, डॉल्बी यामध्ये अडकून न पडता आपल्या अंगभूत कलांना कलांचा आविष्कार आपण विसर्जन मिरवणुकीमध्ये सादर करावा आणि गणेश मंडळाच्या माध्यमातून होता होईल तो सामाजिक उपक्रम आपण राबवावेत आणि समाजोपयोगी काम करावं. प्रसिद्धीपेक्षा समाजोपयोगी काम करण्याला फार महत्त्व आहे आणि त्या दृष्टीनं मंडळाने प्रयत्न करावेत, एवढंच आमचा यामागचा उद्देश आहे.